गुरु नानकजी यांची 556वी जयंती आज राज्यात अनेक ठिकाणी उत्साहात साजरी करण्यात आली. पुण्यात कॅम्प गुरुद्वारा इथे यानिमित्त विविध सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये रक्तदान शिबिर, अल्पदरात वैद्यकीय सेवा याचबरोबर भाविकांसाठी लंगरचं आयोजन देखील करण्यात आलं. मुंबईच्या माटुंगा इथल्या खालसा महाविद्यालय मंदिरात आज विविध कार्यक्रम झाले. यामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन आणि लंगर याबरोबरच वैद्यकीय शिबिर, रक्तदान शिबिर आदींचं आयोजन करण्यात आलं होतं. शीख समुदायाचं मुंबईतलं प्रमुख केंद्र अर्थात सेंट्रल कमिटी श्री गुरुसिंग सभा 105 वर्ष जुनी आहे. तिच्या माध्यमातून या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शीख समुदायाबरोबरच अन्य धर्मियांनीही यामध्ये मोठ्या उत्साहात सहभाग घेतला आहे. नागपुरात जरीपटका इथल्या श्री कलगीधर सत्संग मंडळाच्या वतीनं भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी राज्याचे माजी मंत्री नितीन राऊत, माजी आमदार मिलिंद माने आणि राजे मुधोजीराजे भोसले सहित इतर मान्यवर उपस्थित होते. शोभायात्रेला सुरुवात करण्यापूर्वी श्री गुरु ग्रंथ साहिबांच्या ग्रंथाची पूजा अर्चा केल्यानंतर शोभायात्रेचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी नागरिकांच्या वतीनं जागोजागी रांगोळ्या काढण्यात आल्या. त्यासोबतच फटाके फोडत शोभायात्रेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. या शोभायात्रेत नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले.